प्रणाम तथागताला, तुकारामाला, राजमातेला, राजमातेला प्रणाम हो छत्रपती शिवबास, क्रांतीवीर फुले शाहू भीमास, उद्धारिले त्यांनी मानवास. जी जी जी.
वा वा.
म्हणजे अजूनही लेखन थांबलेलं नाहीये, एवढी तब्येत खालावली असताना सुद्धा.
शिवरायाला घडविले हो माता जिजाऊन, दीनदुबळ्या या बहुजनाचे करण्या रक्षण. जी र जी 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 र र. छत्रपती शिवाजी वीर, छत्रपती शिवाजी शूर, रणी झुंजार राजा खंबीर, हातामधी लखलखती तलवार, अन्यायाचा करण्या प्रतिकार, सपासप करे शत्रूवर वार. जी जी जी.
क्या बात है.
रांजगावच्या बाबा पाटलाला, बलात्कारी गुन्हेगाराला शिवबाने आदेश दिला, बांधून आणा हरामखोराला अन हजर करा चावडीला गुन्हेगाराला. जी जी.
वा वा वा.
येसाजी कंक निघाला, येसाजी कंक निघाला, मावळे संगतीला रांजगावला, मध्यरात्रीच्या हो पारा येळा टाकीला त्याने वाड्यास, ललकारीले बाबा पाटलास.
वा.
जी जी.
वा वा.
बाबा पाटील गुरमीमध्ये आला, येसाजीनं आडवा पाडला, त्याच्या बोकांडीत बसला अन लाता बुक्क्यानं ठेचला.
वा. <laughs> वा वा.
अरे हातपाय बांधून पाटलाचे गाडीमध्ये घातला, लगबगीने घेऊन आले त्याला चावडीला. जी रे जी.
वा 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 वा.
शिवाजी महाराज आले, राजमाता आली. शिवाजी महाराज म्हणत, दौंडी द्या गावात, आजचा न्याय निवाडा चावडीवर खुल्ला होणार आहे सर्व लोका देखत.
वा.
शिवबाने प्रश्न केला रांजगावच्या बाबा पाटलाला, तुम्हीच का रांजगावचे बाबा पाटील? तुम्ही एका मुलीवर बलात्कार करून तिचा खून केला म्हणतात. पाटील गुरमीमध्ये आला, अरे तुरे बोलू लागला, तू कोण रे, तू कोण रे राजा?
हा. हा.
शिवाजी महाराज म्हणतात, मी शिवाजी शहाजी राजे भोसले या
राजाचा.
शिरूरचा, शिरूर शिरूर याचा शिरूरचा मी राजा आहो, नवीन राजा आहो. मग तो म्हणे, मी आम्हाला अधिकार आहे मुलीवर बलात्कार करायचा.
बापरे, हां.
हां, आम्हाला ईश्वरानं दिले.
हां.
शिवाजी महाराज म्हणतात, रांजणगावचे पाटील, तुमच्या वैदिक धर्माचे कायदे आम्ही लाल महालाच्या पहालात याच्या अगोदरच दडपून ठेवले आहेत. आता शिवाजी महाराजचा कायदा आहे, या मूर्खाचे हातपाय तोडा, लिंग कापा, डोळे काढा आणि चौकात पडू द्या आणि गावोगाव दौंडी द्या की जर माझ्या लेकीबाईवर असा कोणी अन्याय करील तर त्याची अशी अवस्था होईल. स्वराज्याची जंग लढाया केली तयारी, शूद्र ती शूद्राच्या हाती दिल्यात तलवारी. जी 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 जी.